नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. E P F O pension money खाजगी कंपनी नोकरदारांना सॅलरी लिमिट वाढणार, ई पी एफ पेन्शनमध्ये वाढ होणार. जाणून घ्या नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ई पी एफ खातेधारकांसाठी चांगली बातमी आहे. लवकरच ई पी एफ ओच्या नवीन मार्गदर्शक तत्वांची घोषणा होणार आहे. त्यात सरकार काही नवीन बदल करणार आहे. सर्वात मोठा बदल वेतन मर्यादा संदर्भात होऊ शकतो. कर्मचाऱ्यांना ई पी एफ आणि ई पी एसचा अधिक लाभ मिळू शकेल. मित्रांनो, सध्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या आणि नियोक्त्यांच्या बेसिक पगारावर बारा टक्के योगदान दिले जाते, ज्यामध्ये वेतन मर्यादा ही पंधरा हजार निश्चित आहे. पण आता सरकार या मर्यादेत बदल करण्याची तयारी करत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या मर्यादेला वाढवून एकवीस हजार रुपये केली जाऊ शकते. त्यामुळे जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना ई पी एफ आणि ई पी एसचा लाभ मिळू शकेल. ई पी एफ ओच्या वेतन मर्यादा पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजारवर वाढणार. मित्रांनो, ई पी एफ ओच्या वेतन मर्यादा ह्या पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजारवर वाढवण्याबाबतचा विचारविनिमय सुरू आहे. जर हे बदल लागू झाले तर त्याचा परिणाम लाखो कर्मचाऱ्यांवर आणि नियोक्त्यांवर होणार आहे. चला तर जाणून घेऊया हा बदल काय आहे. ई पी एफ आणि ई पी एफ चे काय नियम आहेत ते अगोदर जाणून घ्या मित्रांनो. ई पी एफ ओच्या विद्यमान नियमानुसार ज्या कर्मचाऱ्यांची बेसिक पगार हा पंधरा हजार किंवा त्याहून कमी आहे त्यांना ई पी एफ म्हणजे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि ई पी एस म्हणजे कर्मचारी पेन्शन योजनेचा फायदा मिळतो. कर्मचारी आणि नियोक्ता दोघांनीही पगाराचा बारा टक्के ई पी एफ मध्ये जमा करावा लागतो. नियोक्त्याच्या बारा टक्के योगदानामधून आठ पॉईंट तेहतीस टक्के ई पी एस मध्ये जातो, परंतु हे अधिकतम एक हजार दोनशे पन्नास असू शकते. काय बदलू शकते मित्रांनो? जर सरकार पगाराची मर्यादा पंधरा हजार कडून एकवीस हजार करेल त्यामुळे काय बदल होतील? ई पी एस पेन्शन योजनामध्ये जास्त पैसा जाईल. मित्रांनो, अद्याप जिथे ई पी एस मध्ये नियोक्ता एक हजार दोनशे पन्नास देतो तिथे वाढीव मर्यादेनंतर हे एक हजार सातशे एकोणपन्नास होईल, म्हणजे रिटायरमेंट नंतर तुम्हाला जास्त पेन्शन मिळेल. ई पी एफ मध्ये जास्त पैसा जमा होईल. ज्यांचं वेतन पंधरा हजारपेक्षा जास्त होतं पण ई पी एफ कपातीची मर्यादा होती त्यांचं आता संपूर्ण योगदान त्यांच्या वेतनावर आधारित असेल. जास्त कर्मचारी इस योजनेत सहभागी होतील. ज्या कर्मचाऱ्यांची पगार पंधरा हजारपेक्षा जास्त होती ते ई पी एफचा लाभ घेऊ शकत नव्हते, परंतु आता एकवीस हजार पर्यंत पगार असलेले कर्मचारी देखील पेन्शन योजनेत सामील होतील. तुमच्या पगारावर काय परिणाम होईल ते जाणून घ्या मित्रांनो. हातात मिळणाऱ्या पगारावर परिणाम, कारण पी एफ कपात वाढू शकते व तुमचा नेट इन हँड पगार थोडा कमी होऊ शकतो, पण याचा फायदा निवृत्तीनंतर मिळेल. रिटायरमेंटसाठी बचत जास्त होईल. ई पी एफ आणि ई पी एस मध्ये जास्त कपात होईल, ज्यामुळे वृद्धापकाळात पेन्शन आणि सेव्हिंग जास्त मिळेल. कंपनीवरील भार वाढणार.
कधी होणार हा बदल? पहा मित्रांनो, आतापर्यंत E P F O किंवा सरकारने यावर कोणतीही अधिकृत नोटिफिकेशन जारी केलेलं नाही, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार यावर चर्चा चालू आहे आणि सरकार लवकरच यावर कोणताही निर्णय घेऊ शकते. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या वेळी नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.